नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की तुमच्या तालुक्यात लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत की नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, लाडक्या बहिणींचे पैसे आता सर्व बहिणींना येत आहे आणि तुमच्या तालुक्यात पैसे आलेले आहेत की नाही ते आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच लाडकी बहीण योजनेसंदर्भातली माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे ज्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तो तालुका आहे मालेगाव. मालेगाव तालुक्याला लाभ मिळालेला आहे. त्यानंतर कारंजा तालुक्याला देखील 1500 रुपयाचा लाभ आत्ताच काही वेळापूर्वी मिळालेला आहे. त्यानंतर मालंगपूर मांगलूर हा तालुका आहे, मांगलूर तालुका आहे, मानोरा तालुका आहे, त्यानंतर रिसोड हा देखील तालुका आहे, तसेच वाशिम या तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. तर यापैकी जर आपला कुठला तालुका असेल तर ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील तालुक्यांची माहिती पाहूया, ज्या तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आर्वी तालुका आहे, त्यानंतर आष्टी, आर्वी आणि आष्टी या तालुक्याला लाभ मिळालेला आहे. देवली तालुका आहे, त्यानंतर हिंगणघाट हा देखील एक तालुका आहे ज्याला लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. कारंजा तालुका आहे, त्यानंतर समुद्रपूर या देखील तालुक्याला आता लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर हिंगणघाट हा देखील तालुका आहे, त्याला देखील लाभ मिळालेला आहे. सेलू तालुक्याला देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. वर्धा तालुका आहे, वर्धा तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. पुढील तालुका बघूया, अंबरनाथ तालुका आहे ज्याला लाभ मिळालेला आहे. भिवंडी या देखील तालुक्याला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळालेला आहे. कल्याण तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. तर बघा, यापैकी जर आपला कुठला तालुका असेल तर नक्की आपल्या तालुक्याचं नाव कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर उर्वरित तालुक्यांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढील तालुक्यांची यादी पाहूया आपण. पुढील तालुक्यांमध्ये प्रामुख्याने बघा, मुरबाड तालुका आहे ज्या तालुक्याला लाभ मिळालेला आहे. शहापूर तालुक्याला देखील आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा महिलांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर ठाणे तालुका आहे, ठाणे तालुक्याला देखील आजच 12 वाजतापासून लाभ मिळण्यास सुरुवात झालेली आहे. उल्हासनगर या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर वरील सर्व तालुक्यांच्या लाडक्या बहिणींना म्हणजे ज्या या तालुक्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणी राहतात अशा सर्व लाडक्या बहिणींना वरील तालुक्यातील लाडक्या बहिणींना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता ज्या बहिणींना लाभ मिळाला नाही त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की सर आम्हाला लाभ अद्याप मिळालेला नाही. आता पुढील तालुका पाहूया ज्या तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. यामध्ये अक्कलकोट तालुक्याचा समावेश आहे. अक्कलकोट तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. बार्शी या देखील तालुक्याला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा महिलांना लाभ मिळालेला आहे. करमाळा तालुका आहे, या तालुक्याला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या महिलांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. महादा तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. माळशिरस या देखील तालुक्याला आता लाडकी बहीण योजनेंना सर्व लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो प्रामुख्याने मिळालेला आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तो तालुका आहे मंगळवेढा. मंगळवेढा या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. मोहोळ तालुका आहे, मोहोळ तालुक्याला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. पंढरपूर या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. सांगोले तालुका आहे, सांगोले तालुक्याला देखील लाडकी बहीण योजना या योजनेच्या महिलांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. सोलापूर नॉर्थ आणि सोलापूर साऊथ या देखील दोन्ही तालुक्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या महिलांना लाभ मिळालेला आहे. तर लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की जर तुमचा तालुका यामध्ये नसेल तर तुम्ही पटापट कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुमच्या तालुक्याची माहिती लगेच सर्च करता येईल. आता उर्वरित तालुक्यांची माहिती पाहूया ज्या तालुक्यातील महिलांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यामध्ये देवगड तालुक्याला आता प्रामुख्याने लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर दोंडमार्ग या देखील तालुक्याला लाभ मिळालेला आहे. कणकवली या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो प्रामुख्याने मिळालेला आहे. कुडाळ तालुक्याची माहिती पुढे आलेली आहे. कुडाळ तालुक्यातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे. मालवण तालुक्यातील महिलांना देखील आता लाभ जो आहे तर तो 1500 रुपयाचा मिळालेला आहे. सावंतवाडीचं देखील नाव पुढे येत आहे, तर सावंतवाडीमधील महिलांना देखील 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. वैभववाडी तसेच त्यानंतर वेंगुर्ले या देखील दोन्ही तालुक्यांना लाभ जो आहे तर तो प्रामुख्याने मिळालेला आहे. तर अशा प्रकारे एवढ्या तालुक्यांची माहिती आमच्याकडे आलेली आहे. उर्वरित सर्व तालुक्यांची माहिती आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढील तालुक्यांची माहिती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन तालुक्यांच्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.